भारत माझा देश, महाराष्ट्र माझं राज्य, नाशिक माझा जिल्हा, टिंबटिंब माझा तालुका, तालुक्यात माझं गाव, गावामध्ये बंगला, बंगला आहे जुना, बंगल्याला लावला चुना, नवरदेव करी खिडकीतून खुना, खिडकीला तीन तारा, त्यात अडकले मोती बारा, रावांचा अडकला जीव सारा, मग तिकून आला वारा, आनंद झाला खरा, रावांचा चढला पारा, पावसात पडल्या गारा, गारा केल्या जमा, तिकडून आले व्यापारी, येऊन बसले दुपारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते रंगाचे, वाडे बांधते भिंगाचे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दारांना सात कुलप, सात कुलपांना सात किल्ल्या, सात किल्ल्याला सात बिल्ले, चावी लावली कुलपाला, घरात लोखंडी पलंग, पलंगावर मोठी गादी, गादीवर छोटी उशी, उशीवर होती वाटी, वाटेत खडी साखरेचे खडे, लेते मी सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे लेताना मी केली खटपट, बसायला घेते घेतली पटपट, पहिल्यांदा पाहिले शिराळ, शिराळ्यात पिकतो चुना, रावांनी दाखवले स्टेशन पुणा, स्टेशन पुण्याची काय सर, नंतर दाखवले मुंबई शहर, मुंबई शहरात मिळतात मासिक, दाखवले शहर नाशिक, नाशिकमध्ये मिळतात फुलांच्या वेण्या, मग दाखवल्या अजिंठा वेरूळच्या लेण्या, दाखवला देवगडचा किल्ला, देवगडच्या किल्ल्याला धरते उपवास, उपवासाला केली भगर, दाखवते अहमदनगर, अहमदनगराला बांधला हरशी, दाखवली बार्शी, बार्शीत दिली किल्ली, दाखवली दिल्ली, दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर, दाखवले कोल्हापूर, कोल्हापूर शहराला महालक्ष्मीचं मंदिर, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल नाही आळस.